आपल्या वाट्याला आलेलं जे काही कर्म असेल ते परमात्म्याची सेवा म्हणून करत राहणं ही व्यवहारकालीन समाधी संतांनी सांगितली. म्हणून एकनाथ महाराजांनी भागवत धर्माचं आचरण जो करणार आहे त्याला सर्व काही करत असताना समाधी असते असं सांगितलं. म्हणून आपल्या संतांनी ध्यान सांगताना सुद्धा डोळे झाकून करायचं ध्यान जास्त सांगितलं नाही. वारकरी संतांनी डोळे झाकून करायचं ध्यान जास्त सांगितलेलं नाही. मला एक मनुष्य भेटला, तो म्हटलं वारकरी संप्रदाय खूप चांगला आहे हो तुमचा. बरं का किशोर महाराज, काय म्हटलं मी? संप्रदाय खूप चांगला आहे तुमचा, तुमचं भजन चांगलं आहे, तुमची वारी चांगली आहे, तुमचं कीर्तन चांगलं आहे, पण तो म्हटलं तुमच्या कीर्तनात वारीत ध्यान नाही कुठं, आणि त्याच्यामुळं इतकं भजन करून इतकं कीर्तन करून लोकांच्यात काही फरकच झालेला नाही. एवढे दिवस वारी करून काही लोकांच्यात बदल होत नाही, एवढी कीर्तन ऐकून काही बदल होत नाही, एवढे सप्ताह करून काही बदल होत नाही. झाला का काय बदल? नाही झाला. मी म्हटलं असं म्हणू नका की आमच्याकडे ध्यान सांगितलं नाही. अहो आम्ही कीर्तनाला उभं राहिलं की पहिलाच अभंग आहे. कोणता? गोपाल कृष्ण भगवान
की जय.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून. पहिलाच अभंग आहे ध्यानाचा. हा आता तो अभंग म्हणताना लोक ध्यान करताना का नाही मला माहिती नाही. म्हणतो सुंदर ते ध्यान, पण लक्ष कुठं असतं काय माहिती. राग आळवितो नाना, काय गातो हे कळेना, असं होऊ शकतं. संगीत हे चांगलं आहे, परंतु संगीत भगवंताकडे नेणारं पाहिजे, आपल्याला त्या ध्यानाकडे नेणारं पाहिजे. आपल्या काकड्यामध्ये ध्यान आहे, आपल्या भजनात ध्यान आहे, आपल्या कीर्तनात ध्यान आहे, आपल्या कथेत ध्यान आहे. कथा म्हणजे काय? भगवंताचं चरित्र सांगायचं. चरित्र सांगता सांगता लोकांनी ऐकता ऐकता भगवत आकार वृत्ती करणं हे ध्यान आहे.
आळंदीमध्ये काही दिवसापूर्वी एक शिबिर होतं. संपूर्ण भारतामध्ये ध्यान शिकवणारी एक संस्था आहे, त्यांचं ते शिबिर होतं. प्रवचनाकरता बोलवलेलं होतं. प्रवचन संपल्यानंतर ते म्हटले, महाराज तुम्ही आमच्या ध्यान केंद्रामध्ये तुमच्या मुलांना घेऊन शिकवण्याकरता या, तुम्ही आम्हाला ज्ञानेश्वरी शिकवा, आम्ही तुम्हाला ध्यान शिकवतो. चांगली गोष्ट आहे, देवाणघेवाण झाली पाहिजे. मी काही मुलांना घेऊन त्यांच्या ध्यान केंद्रामध्ये गेलो. ध्यान शिकवणारे जे शिक्षक होते ते म्हटले, बसा पुढे. बसलो. करा ध्यान. म्हटले डोळे झाका सगळ्यांनी. झाकले डोळे. म्हटले ध्यान करत असताना अशी भावना करायची, आपल्या हृदयामध्ये एक कमल उमललेलं आहे, त्या हृदयातल्या कमलाच्या द्वारे आनंदाचा एक प्रकारचा प्रकाश, एक ऊर्जा त्या कमळातून निघते आणि ती सगळी आपल्या शरीरामध्ये ऊर्जा पसरते. आपलं शरीर सगळं चांगल्या ऊर्जेने भरलेलं आहे आणि आपल्या शरीरातली सगळी वाईट ऊर्जा जी आहे ती मागून निघून चालली. असं ध्यान करा. मी ध्यान करायला लागलो. ध्यान सगळे डोळे झाकून करायला लागले. थोड्या वेळाने पाहिलं, पंधरा वीस मिनिटांनी मला घोरण्याचा आवाज ऐकू आला. मी हळूच डोळे उघडे ठेवून पाहिलं, कोण घोरतंय? ते शिकवत होते तेच घोरत होते. मी काय ध्यान होऊ दिलं मी. आणि ध्यान संपल्यानंतर म्हटलं, सर मगाशी ध्यान करता करता तुम्ही झोपले होते काय? मोठ्याने घोरण्याचा आवाज येत होता. ते म्हटले, माझी झोप नव्हती ती, ती मेडिटेशन स्लीप होती म्हणे, म्हणजे ध्यानातली झोप होती. म्हटलं चांगलं आहे, मेडिटेशनच्या नावावर स्लीप वाईट नाही त्याच्यामध्ये काय, परंतु झोप येण्याची शक्यता असते म्हणून साधू संतांनी डोळे उघडे ठेवून करायचं ध्यान सांगितलं. जास्त संतांनी व्यवहारकालीन समाधी सांगितली, याच्याकरता मी बोललो. नाथ महाराज या ठिकाणी म्हणतात, ताटस्थानाव समाधी म्हणे त्याची ठकली बुद्धी, ते समाधी नवे त्रिशुद्धी जाण नुसदी मूर्छाली. तटस्थ अवस्था एखाद्याला प्राप्त झाली, तुम्ही त्याला म्हणतात यांना समाधी लागली, यांना समाधी लागली, पण नाथ महाराज म्हणतात मी तिला समाधी म्हणत नाही, तिला मूर्छा म्हणतो. का बरं तिला तुम्ही मूर्छा म्हणता? ती कायम टिकत नाही म्हणून तिला समाधी म्हणत नाही. ताटस्थ्यापासून उठला तै तो समाधी समुकला, तेव्हा एक देशी भाव आला, मंद हिया बोला न मानिती सत्य. थोड्या वेळाने उठल्यानंतर ती समाधी राहत नाही, कायम तो आनंद राहत नाही. म्हणून योग्याची जी समाधी असती ती उत्थानानंतर ती अवस्था राहत नाही. जसं एखाद्या माणसाला एखाद्या माणसाने आपला घालायचा जो कोट असतो तो धुतलाच नाही, अनेक दिवस धुतला नाही, त्याच्यात वास येऊ लागला, घाण वास येऊ लागला. मग तो काय करतो, आपला कोट काढून थोडा वेळ ठेवतो, पण बाहेर जायचं म्हटलं की परत तोच कोट घालून बाहेर निघतो. कोट काढून ठेवलाय तोपर्यंत त्याला त्या कोटाचा वास येत नाही, तोपर्यंत त्याला बरं वाटतं, पण कोट घातला का परत तो आलाच वास. तसं हठयोगातली जी समाधी आहे तेवढ्या पुरतं देहाचं तादात्म्य सोडायचं. मी असंग निर्विकार नित्यशुद्ध बुद्ध आत्मा आहे, मी देह नाही. न करण्यापेक्षा ते करणं चांगलं आहे, ते एक साधन आहे अध्यात्मज्ञानाकडे जाण्याचं, पण तेच परमसाध्य नाही, कारण व्युत्थान दशेमध्ये तो समाधीचा आनंद राहत नाही. म्हणून समाधी अशी पाहिजे, कुठलीही अवस्था असली तरी ती समाधी राहिली पाहिजे. या लागी समाधी आणि उत्थान या दोन्ही अवस्था सहित जाण, बुद्धी होय ब्रह्मार्पण अखंडत्वे पूर्ण परम समाधी. नाथ महाराज या ठिकाणी वर्णन करतात, अर्जुना देवोनी समाधी सवेची घातला महायुद्धी, परितो कृष्ण कृपा निधी ताटस्थ त्रिशुद्धी नेदीच स्पर्शो.
भगवान परमात्म्याने अर्जुनाला समाधी दिली, समाधी शिकवली, मग म्हणजे ज्ञान दिलं आणि सांगितलं युद्ध कर बाबा, मी तुला असं ज्ञान देतो, अशी समाधी शिकवतो की बाहेर युद्ध चाललेलं असशील तरी सुद्धा आत तो समाधी असशील, समाधीत असशील. अशी समाधी भगवंताने शिकवली गीतेमध्ये की जी समाधी कुठलाही व्यवहार केल्यानंतर मोडत नाही. आपण नेहमी चिंतन करतो, भगवान परमात्म्याने अर्जुनाला गीता युद्धातच का सांगितली? धर्मशाळेत सांगायला पाहिजे होती, जंगल.